अरे होय होय, अरे तुम्ही काय त्याचेच धारेवाला आहेस? अरे आज शेट नाही तर हळूहळू काम कर ना. माहित ना कधीच यायला लागतो हिवा हिवात, आणि एवढा हिवात आला तरी नाश्ता तो साडे दहाला दहाला देतो. मंजरी वाढवाय सांगला तर वाढवतो मंजरी.
तू ना माझ्यावरच चाचाव आणि होया होया ओढा काम करत होते नाही सांगाय.
ए सुलतान, टाक पटापट, टाक टाक.
ए अरे थांब ना.
अरे मग दे ना पटापट.
आणि आज शेट रे.
अरे आज सेट नाही आहे, आज अख्खा आपल्यालाच करायचा आहे, गाडी बिडी लोड आपल्यालाच करायची आहे सगळा.
अरे मग शेट नाही तर हळू काम कर ना जरा. तुला काय एवढी घाई सुटली हे? शेट काय आपले मंजरी नाही वाढव एवढे लोक येतो तर पाचच वाढवल, दहाच वाढवल.
हो रे, त्याच तर तू बरोबर बोललास. अरे मी संक्रांतीला पैसे मागाय गेलो तर हा पैसेही नाही दिले मला. एवढा बाजार होता तो बाजार पण नाही करायला. बसा तर बसून गोठी करू आता, बसा मरत आहे गाडी बिडी लोड करू.
बस सुलतान, मागावून करू त्या.
हा. अरे रवी, मला पहिलेच ना बेस्ट सेट आठवेल, पण नाही, हो सेट बुमाट आहे. अरे संक्रांतीला गेलो दोनशे रुपये मागाय, तुम्हाला काय सांगतो, खतूच आणला, ते सिमेंटच्या गोणीच आणल्या आणि सांगत ते बियाच आणल्या. अहो, कशीचा सेट हो, एवढा मोठा सेट दोनशे रुपये नाही. आणि ह्या शेंगा धरण ना तर एखादी नो, पण आता गाडी येईल ना तर ती- ते दगड्या भरून देईल मर जाय. मला तर रागूच आला आहे.
अरा रा रा, हो काय जातीचा सीट आहे?
ये डोक्या, अरे बेस पाय, नाही तर दुसरा शेट गवस. आता आपल्याला पंधरा दिवस झालं ना तरी खर्ची पण नाही अजून. त्या मीठ मसाला अख्खा खपला आहे. मी आता दोन एक दिवस पाहन, नाही तर डायरेक्ट कुडूसला जाण बोचक्या बांधून चारशे रुपये रोकडा.
अरे मोखाडेला जाव ना, त्याच्या काकाची ओळख आहे, पाचशे रुपये रोकडा, शंभर खपवलं तरी चारशे खिशेत.
हो काय?
मग
ये डोक्या, जाता शेटलं पाहुणे, नाही तर येईल बिल होणार तर आपला काम काढेल. जेव्हा शिकायने ठेव जा.
हो रवी, त्या शेंगा नेऊन ठेवत तू, शेटला पाहून पण येतो. आणि सेट नसं ना इथं आलो अजून कुठे कराय, टेन्शन नको घेऊस तुम्ही, लगेच आलो.
अरे सुलतान, याय नाही पासून तू रे शेटचे कामावं. अरे पण पैसे नाही ना राहत, घरी तर कर्म नाही. माहित ना आता लग्न येतील, लग्नाला कपडे घ्यायला लागतील ना. माहित ना कपडा नाही राहिलं काय पोरग्या पाहत नाही. चांगलं कपडं राहिले तर आज पोरग्या पाहत. काय रे सुलतान, पण आपल्याला पोरग्या कशाला नाही पटत?
अरे रवी, तुला सांगू पोरग्या कोणाला पटत? एक गुटखा खाणार, एक दारू पिणार, त्यांनाच पोरग्या पटत. आणि आपले एवढं नवीन नवीन कपडं भरून हिंडू, एवढं पावडर काही लावून हिंडू तरी नाही आपल्याला पटत.
आज काय होल ते पाहू, आज हळूहळूच काम करायचा. येऊ दे शेट, मग पाहू काय होल ते.
दोन तीन वाड्या लावाव्या तो माझी धावपळ बहु होई. आणि हे वाडीवाल्यांचा तर काही पता नाही रहत. पण त्या यचे गाडी बोलवला आहे. पण हे दुधीही तसंच जातो बरं. काय करता हा काय गाणी सांगत येतो बरोबर. हो हे वाडीवालं काम करता. थांब तुला पाहतो.
पहिला सेट आमचा जांभारी होता, धंदा होता त्याचा जसा नाही तसा. ना मग आता बदल जाम जाईलाय, आमच्या शेटचा डोका फिरलाय, आमच्या शेटचा डोका फिरला.
मी कुठेही गेलो तिकडं तुम्ही काम नाही करा इकडं.
अरे कोणा हा गाणा सांगला, एकदम भारीच गाणा सांगला.
अरे मी हे गाणं चांगला, तुमचा काम मी काढतो चांगला.
अरे शेट तू
काय शेट तू गाणी सांगून बरोबर रे कामा करतास. चार चार वाड्या सांभाळायला लागते आम्हाला. ही वाडी तुमच्या जीवावर टाकून जातो आणि तुम्ही अशी कामा करता. आता गाडी येईल ती चवळी खुडली काय नाही?
नाही मी खुडेल.
आणि दोघं जण कोठा हा
दोघं जण आता तिकडं ते पण ना काम करत
बरोबर कामा करतास रे.
जरा ते पण बसून आज आम्ही कामच ना करू. ते दिवसाला दोनशे रुपये बाजार करायचे ते पण नाही दिला आहेस.
अरे देतो ना पण खिशीत नाही होत तोडे.
खिशेत नाही तर काय नाही तर एवढा मोठा सेट ना तू जा, आज कामच ना करू.
ते दोघं जण कोठा हा चल दाखव बरं.
हा ते पण तिकडे ते पण ना काम करत.
ते दोघं जण दा चल दाखव मला.
चल दाखव तू ये बस.
चल मला दाखवते कामगार कुठं हा ते.
अरे चल दाखव तू ते. तू काय मंत्री नाही आवडत काय नाही काय. आज आम्ही कामच ना करू जा. आज आम्ही बाता करू राहिलो हूं, आज आम्ही कामच ना करू.
अरे शेठ तू आलास? पण हो तर सांग काय सांग शेठ सांग नाही काय सांग संध्याकाळचे तेल. अरे शेठ होया सांग शेठ सांग नाही तर आज कामी सांग नको करा. आम्ही नाही शेठ तसं. शेठ म्हणून आमच्या जीवावर जातो काम सोडून कसा आम्ही कामाचेच मागा हा नुसता बसत शिंड.
काय रे हे तर काम करता, तूच पक्का आळशी आहेस.
अरे सेठ नाही ना काम करत होतो.
काय काम नाही करत मग कसा खर्ची मागाय? इकडं जा तिकडं जा, काम करत होस काय?
अरे सेठ तू दुसऱ्याच्या जोड ना तू बसूनच राहील हुवा.
तेवढं काम करता तरी खर्चा मागाय नाही येत. पण तू काम करत होस काय? पुढाच खर्ची मागाय, नुसता हिंडायची कामा करत होस.
अरे पण हावडा आता किती झगडत होस ते तिला विचार ना का मलाही सांगत होस.
तो दुसरा कुठं आहे? काय रे तो दुसरा कुठं आहे?
अरे शेठ ते सांगेल ना काय ते वांगेला आळी करायचे हा तर तो आळी करत हो.
चल बरं दाखव मला.
अरे शेठ या नुसता बसूनच रह आणि आम्हाला सांग का बसा.
पक्का बनेल आहे तो. तो जुना आहे ना, नाही तो मी लगेच काढून टाकतो.
चल तो दुसरा दाखव मला.
चल चल ये ये चल चल ये ये. काय रे हे ते सांग बसून सांग रे, आज काम नको करू, मी तर काम करायला लागला हा. नक्की हे मला झगडून दे आता. आता हे असं करत का काय, आता कामावरून काढायचं का काय? ए शेट होया पाय बसशील, तुम्ही सांगा ना का तो बसूनच राहील हो असा, तर तू ऐकच नाही. ये पाय बाबा बसला होया आणि तू मग
चल बरं पाहत हो. अरे पण तू जुना आहेस ना,
अरे मग तोही बसला तर दिला ना मला दिसतात सगळं.
तू जुना आहेस तर तुला उलटा कामा दाखवायची त्यांना, तर तूच इकडं तिकडं हिंडत हो, तर झगडो नाही मग काय.
ये ये
ए काय करत होस रे?
अरे शेठ तू आलास? शेठ ह्या वांगेला भर ना टाका तू, ह्या दोन राहिले ह्या आखेनला टाकला.
तूच तर सांगस हे दोघं काम नाही करत ते.
काय शेठ काम नाही आम्ही करू? अरे शेठ होस तसा जुना माणूस आहे पण काही नाही कामाचा. शेठ आम्हाला असा हो सांग, आज सांग शेठ नाही येणार आहे, आपले सांग काम नको करा, बसून सांग राहू.
तूच तसा आहे, कामा करायची टाकून इकडं हिंड तिकडं हिंड, दोन दिवस काम नाही करन. शेट मीठ मसाला खपला खर्ची दे. ए ए हे काय घेऊन हिंडत होस? पावडा घेऊन वांगेन भर घाल. आलो तेथून पठाणीवर कामा. हे हे चवळी खुडला आहेस काय? कामा करायचा पत्ता नाही. दोन तीन जोड्या हा भर चांगला घाल, आलूचा पुरा झाला पाहिजे.
करत होता करत होता
ती गाडी येईल पटापट, चवळी पण फोडून घे, हे पटापट करून घे.
काय रे शेट आला तर लगेच तुम्ही कामाला लागलं, सांग काम सांग नको करू.
ए शेठ
हा काय शेट काय ना ना हे करतो बरोबर मी.
काय शेट शेट जरा कुठं गेला ताव शेट शेट, आणि खर्ची बिरचीची तो गोट कर्जा नको. हे खिशेत रुपया नाही आहे, हे सगळा खाली आहे. माल जालता ना पैसा भेटल.
थांब हो, प्रॉपर चान्स आहे.
जरा काही सांगला पण नाही ताव लगेच तुम्ही शेटचे ढेपळा का आणता? शेटचा काय आहे काय नाही? हो हो जुना कामगार आहे ना, थांब तुला मी काढूनच टाकत हो.
शेठ यांनी छान लाईनीच यांनीच शेठ यांनीच शेठ माझा हात पाय नेचा हात पाय शेठ यांनी छान लाईनीच.
ए शेट मॅन आहे, हे बाय हात नाही हात नाही, हे बाय शेट मॅन आहे, मॅन आहे शेट, इने आणला हवा. मी तसा करत होतो इथे मस्त असा.
कामगार आहे ना पक्का वाट आहे, लगेच ढेपळा खा.
शेठ शेठ
ए शेट शेट
ए रवी
ए शेट
खर्ची ए खर्ची माझी अडीचशे एक दिवसाची.
अरे घरची काय गोठ शेठ शेंबरायला निवळत नाही.
अरे शेटचा शेटचा बूट, शेटचा बूट, शेटचा बूट.
ए रवी तो शेटचा कामाला ओय तो राहून दिसता ठेवा आधी बूट भरात शेटचा बूट आहे
बूट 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 शेट शेट.
आहे.
ए, पाणी पाणी आणा, पाणी पाणी आण, पाणी थांब, पाणी घेऊन पाणी घेऊन.
पाणी आण, पाणी आण. हा, पाणी.
काय रे परेशान आहे.
उचलायला लागेल शेटला.
उचला उचला उचला.
<laughs> No, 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 no.
हा येऊन दे, अरे येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, अरे येऊन दे, हा येऊन दे, येऊन दे, येऊन दे. अरे शेटचा बूट
शेठचा तोंड वाकला आहे, पाणी दे, तोंड जाऊ.
有人，
उचला, पाणी दे. या दे, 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 दे.
अरे पण बूट ठेव ना तिकडं.
ए, अरे पण शेटचा बूट आहे ना, तू थोडा झगडा दिला शेटचं.
ए ए बेस धर ना.
ए बेजार, अरे हो रवी तो तिथे थांब, बूट ठेव नाही धरला ना आता.
No, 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 no.
आता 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 आता. हा.
शेठ, ए शेठ, ए शेठ, ए शेठ, शेठ, ए शेठ,
शेट ए शेट
पाणी आण, पाणी आण, जा.
ए शेट, ओ ते ते काम जे ते मी केलं आणि तिथे गाडी पण भरून दिली आणि माझ्या आता खर्ची नाही, दोनशे रुपये माझा जसं.
有人。
ए तुम्ही सांगा तर पाणी घेणार शिकता पाणी.
ए शेठ, माझं अडीचशे अडीचशे खर्ची.
ए शेठ, मी एक रुपया खर्च नाही घेईल, माझा कधी दो.
ए रवी धर पाणी, धर पाणी, धर
पाणी.
पाणी, पाणी मार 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 मार.
No, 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 no.